नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला कापसाचे बाजारभाव वाढताना या ठिकाणी दिसत आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर मित्रांनो, सुरुवात करतो या ठिकाणी अमरावतीपासनं. या ठिकाणी 6000 रुपये 25, 6025, तर सिल्लोडला 5900, माहूरला 5600, तर रायगावला 6025, तर राजुराला 5975, तर पारशिवनीला 5900, तर परभणीला 5990, तर जाफराबादला 5400, तर उमरेडला 6150 रुपये, तर देवगाव राजाला 5900 रुपये, तर कंट्रोलला 5650, तर कोपरनाला 6000 रुपये, तर सिद्धीला 5890 रुपये, किल्ले थारूरला या ठिकाणी 6003 रुपये, तर मोरगावला 5825, त्याच खालोखाल चिमूरला या ठिकाणी 5950 रुपये, तर पुलगावला या ठिकाणी 5925, तर अमरावतीला या ठिकाणी 6037 रुपये. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.